अंबाजोगाई तालुक्यातील अंबाजोगाई ते लातूर रोडवर असलेल्या बर्दापूर या बर्दापूर पाच गावाच्या सी सीमेवर बसलेलं पाचपीर दर्गा. या बर्दापूर पाचपीर दर्ग्याची ऐतिहासिक यात्रा येत्या रविवारी मोठ्या उत्साहात या ठिकाणी भरवली जात आहे आणि ही यात्रा ब या ठिकाणी यात्रासाठी जी काही प्रशासनाच्या वतीनं, ग्रामपंच बर्दापूर ग्रामपंचायतच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि लाखो हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी मोठ्या उत्साहाने येतात, आपला नवस पूर्ण करतात, आपली मनोकामना पूर्ण करतात. तसेच ह्या बर्दापूर पाचपीर यात्रेला सातत्यानं या ठिकाणी गुरुवार आणि शुक्रवार अन्नदान केलं जातं. मोठ्या प्रमाणात कंदुरीच्या माध्यमातून हे अन्नदान होतं आणि लाखो भाविक भक्त आप या ठिकाणी येऊन आपली मनोकामना पूर्ण करतात. आपल्यासोबत या पाचपीर दर्गा कमिटीचे काही सदस्य आपल्यासोबत आहेत. यावेळेस यात्रा मोठ्या उत्साहात भरणार आहे आणि त्यांच्याकडून काय तयारी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अं, कशी असते आपली यात्रा आणि काय तयारी आपली?
यहाँ पे बहुत ही इंतज़ाम करते हैं हमारे सब मेंबर लोग का मुजावर के.
हं.
बहुत ही अच्छी दरगाह भरती है. हिंदू मुस्लिम सब एक समाज होता है यहाँ पे और इबादत भी अच्छी करते हैं और जितना हो सके उतना हम उनकी मदद भी कर सकते हैं और हम चौतरफ ख्याल भी रख सकते हैं और पुलिस का भी फोर फोर्स रहता है यहाँ पे संरक्षण के लिए.
हं. अच्छा. अच्छा. अच्छा.
और बहुत ही बड़ी धूम से यात्रा होती है यहाँ की. हिंदू मुस्लिम हर पगड़ जात यहाँ पे आती है रवि अमावस्या के दिन, रविवार के दिन और बहुत ही बड़ी यात्रा भरती है यहाँ पे.
हं. हं. आप दरगाह कमेटी के सदस्य हैं, लाखों लोग यहाँ पे आ जाते हैं, दर्शन करते हैं, मनोकामना पूर्ण करते हैं, लेकिन रात को यहाँ पर दरगाह पे कोई रुकता नहीं, क्या वजह है इसकी?
और रात में कोई नहीं रुकता यहाँ के. इजाज़त है यहाँ पे. एक मुर्शिद ने जिद करा था कि मैं यहाँ पे सोऊंगा बोल के, तो नहीं उसको सोने दिए, एरिया के भर लिया के फेंक दिए ये.
हाँ.
जब जब कने से उसको जब वो तारीख से यहाँ पे कोई रहता नहीं रात का.
अच्छा. अच्छा, बोले तो जो दरगाह का जो परिसर है तो उसमें रात में कोई मुकाम नहीं करता, दिन भर लाखों भाविक आ सकते हैं, दर्शन कर सकते हैं.
हाँ, नहीं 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 नहीं, लाख को कर सकते, दिन भर कर सकते, मगर रात को नहीं कर सकते.
हाँ.
एक मुर्शिद ने जिद करा था, वो भी हमारे बुजुर्ग बोलते, उसको ये जितना एरिया है उसका उसको पता भी नहीं, नींद में भर लिया के फेंक दिए.
हम्म. अच्छा, और इस पाचपीर दरगाह की क्या और क्या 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 खासियत क्या है?
खासियत क्या है, जिसकी मनोकामना पूरी होती है वो बेचारे आते हैं, तवाफ़ करते हैं, दर्शन करते हैं. हिंदू मुस्लिम मांग मराठा लमानी हर हर पगड़ अठारह पगड़ जाती है यहाँ पे मौजूद होती है यहाँ पे.
अच्छा, लोक प्रतिनिधि के माध्यम से कुछ यहाँ पे सहयोग कुछ मिलता है क्या, कुछ जो राजकारणी लीडर है?
हाँ, राजकारणी लीडर से कहाँ उतना इतना ये बनाए थे उन्होंने, ये गच्ची पिच्ची बनाए.
अच्छा.
अब इसके आगे क्या मालूम करेंगे.
आगे क्या मांग है अपनी?
आगे ये चीन को संडास बाथरूम, ये तारत खाने की जो है वो रहने के वास्ते इंतज़ाम होना और तारत के लिए और संडास के लिए बहुत तकलीफ हो रही है औरत बच्चा को.
जो भी यहाँ भाविक भक्त आता है उनको रहने के वास्ते इंतजाम होना. अच्छा.
ये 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 खा ये उम्मीद है हमारी, दूसरा कुछ.
अच्छा, लोकप्रतिनिधी लक्ष द्या द्यावं अशी आपली अपेक्षा आहे.
हाँ हाँ हाँ, सरकार ने हमारे तरफ ख्याल देना थोड़ा.
अच्छा, आपल्यासोबत आदर्श मैत्री फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष पप्पू भैया भाई आहेत. हे हे सुद्धा या ठिकाणी पाचपीर दर्ग्याचे भक्त आहेत आणि ह्याशिवाय आपल्या बर्दापूर परिसरातील जे काही म, हिंदू मुस्लिमाचे जे काही मंदिर मस्जिद असतात, हे त्या ठिकाणची स्वच्छता मोहीम हे सातत्यानं राबवतात आणि आता तर यात्रा उत्सव आहे. आपल्यासोबत अ, पप्पू भैया भाई आहेत, आपण त्यांच्याकडून बी काही अनुभव जाणून घेऊया. पप्पू भैया, यात्रा आता रविवारी होत आहे आणि आपण बी या ठिकाणी उपस्थित आहात, भक्त आहात, काय वाटतं आपणास?
सर्वात प्रथम नमस्कार सगळ्यांना. इत पाचपीर बाबा यात्रा ही खूप अ, वर्षापासून चालत आलेला पारंपरिक अ, यात्रा आहे आणि या प्रशासनाच्या माध्यमातून गावातील नागरिक असतील, हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हे सर्व यात्रा आम्ही थाटामाटात सन्मानाने पूर्ण करतो. या यात्रेसाठी खूप काही भाविक भक्त या ठिकाणी येतात, त्यांची पूर्णपणे व्यवस्था केली जाते. हे सगळी कमिटी, गावातील प्रतिष्ठित नागरिक असेल, प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, तहसीलदार असेल, या माध्यमातून खूप काळापासून सर्वजणांच्या माध्यमातून ही का आप हे, त्यांचं हे करतो आपण. या माध्यमातून पाचपीर यात्रेमध्ये अनेक भाविकांना किंवा श्रद्धाळूंना दर अ, गुरुवारी कंदुरीची सुद्धा इथं व्यवस्था केली जाते. कर्नाटक असेल, या खूप लांबून लांबून ह्या बर्दापूर प पवित्र स्थानावर म्हणजे पाचपीर बाबा दर्गा या खूप लांबून असे लोक येतात इथं. एवढंच.
ठीक आहे. आज अतिशय म्हणजे खूप लांबून या ठिकाणी येतात, भक्तिभावाने येतात आणि आपली भक्तिभावना भावना पूर्ण करतात. अ, आपल्यासोबत अ, ज्येष्ठ नागरिक आहेत, आदर्श शिक्षक नारायणराव मोरे सर. अ, आपण या ठिकाणी भक्तही आहात, आपणास काय वाटतंय?
पाचपीर यात्रा ही पूर्वीपासून आलेली आहे आणि बाबांनी कुठलाही भेदभाव कुणाही समाजाचा केला नाही, जातीभेद केला नाही. कुठल्याही धर्माचा माणूस असो, इथं जाज्वल्यपणे येईल, आपली मनोकामना पूर्ण करील आणि भक्तिभावानं परत जाईल. पण इथं गडबड नाही, गोंधळ नाही. सगळी द दक्ष दक्षता कमिटी इथं हजर आहे. पोलीस प्रशासनसुद्धा इथं हजर राहत आहे. बाकी गावातले प्रमुख आणि या परिसरातली सगळी मंडळी इथं हजर राहून या देवस्थानाचं महत्त्व वरचेवर कसं वाढेल इकडे तर सर्वांचं लक्ष आहे. काही सुविधा इथं आहेत, काही सुविधा नाहीत. प्रशासनानं या सुविधेची पूर्तता करावी असं मला वाटतं, कारण लाखो भाविक इथे येतात, अनेक जाती धर्मातले लोक येतात. कुठल्याही जाती धर्म बाबांनी आम आमचा मानला नाही. सगळ्याला एक धरून निर्विकारपणे ही पाचपीर यात्रा दरवर्षी जोमानं उत्साहानं भरत राहते. यावर्षी तर काय निसर्गानं साथ दिली, पाऊस मस्त पडला, पिकं चांगली आहेत, सर्वाची परिस्थिती सुधारावी हीच पाचपीर बाबाची इच्छा असावी असं मला वाटतं. म्हणून मी या बाबतीत काही जास्त काही बोलू शकत नाही, पण अनेक लोक आहेत तिथे, पंचकमिटीचे लोक आहेत, शासनाचे लोक असतील, त्यांनी सगळी म्हणणं, त्यांचं म्हणणं, ग लोकांचं म्हणणं ग्राह्य धरावं आणि त्याप्रमाणे इथं दर्ग्याला सुविधा करून द्यावी.
अतिशय निसर्गरम्य वातावरण यावर्षी, जर पाऊस काळ बी छान आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि पाच गावाच्या सीमेवर असलेल्या पाचपीर दर्ग्याचं यात्रा उत्सवासाठी सर्वजणच उत्सुकता असतात. आपण कसं पाहतात, उत्सुकता कशी आपली?
उत्सुकता तर लई आहे. जी इनामदार मुजावर कंपनी आहे त्यांनी जी नियोजन केलं, इथं कलर असो, इथं घाण पडली होती ती साईडला करून समजा नियोजन लावून हर एक दुकानाचं जी ही असतं सिस्टमेट ती करून त्यांनी दिलेच समजायला. आणि हर हर साल की तरह पूरी जो तैयारी होती है वो ये साल भी हमने पूरी हमारी तरफ से पूरी कमेटी की ओर से पूरी तैयारी करे. और मानकरी मानकरी के हिसाब से यहाँ पे कुछ भेदभाव नहीं है. हर एक धर्म का, हर एक मजहब मज़हब का यहाँ पे आते हैं और वो यहाँ से दर्शन लेके जाते हैं.
अच्छा, बर्दापुर से संदल कितने बजे आता है? कौन बोलता है?
बारह बजे आते हैं यहाँ पे.
बोलो ना. बर्दापुर से बर्दापुर से संदल
बारह बजे दरगाह में आता.
संदल.
हाँ.
अच्छा.
और एक डेढ़ बजे चढ़ जाता संदल.
अच्छा.
ऐसा एक डेढ़ बजे चढ़ संदल चढ़ने के बाद दो तीन घंटे सब कोई लोग आते हैं और कोई जाते हैं.
हम्म.
और यहाँ पे सब जात पात का कोई सवाल नहीं, अठारह पगड़ जात सब भाई भाई के सरकार रहते.
हम्म.
ऐसा कुछ में किसमें भेदभाव नहीं है यहाँ पे. और ये जागृत देव देवस्थान है ये ये कोई शादी मामला ना हस्ती नहीं है. ये पांच रुपये बैठे पांच भाई की हस्ती बैठी हुई यहाँ पे.
बरोबर.
हाँ, और ये ऐसा नहीं कि किसी को कम और किसी को ज़्यादा, कोई अठारह पकड़ जात सब भाई भाई के सरकार और बाबा का सबको दर्शन रहता. और पूजा जो करते सब दर्शन लेते, सुकून से जाते. पुलिस डिपार्टमेंट का भी यहाँ पे कैसा रहता, एकदम फुल फोर फोर्स रहता है उनका भी. और सब संरक्षण करते वो जहाँ वहाँ जहाँ वहाँ जो जगह पे भी ऐसा है. तो और हमारे ईमान इनामदार कंपनी तरफ से भी पूरा एकदम सहकार्य रहता, यानी कि सब जिधर उधर कुछ गड़बड़ है क्या है वहाँ पे जाके हम इतला कर देते, समझा के मना के सब भेज देते सब, और सुकून से कारोबार हो जाता. और इसके आगे भी सुकून से होएगा. और ये सात आठ पीढ़ी से यही कारोबार चलते आया हजरत बाबा दरबार का, ये पांच पीर हजरत का अभी भी चलते रहेगा. और हमारे को उम्मीद है जब तक हजरत की दरबार है, जब तक जिंदगी है, जब तक यही यही मजमा चलते रहेगा पांच पीर हजरत बाबा का, ऐसा है. और ये सरकार जो है ना पांच रुपये बैठे वाले पांच भाई है ये, और ये जागृत देव देवस्थान है खाली, ऐसा है बस.
जी काय जी आर मोरे, पंपू काका मोरे त्यांच्या माध्यमातून सगळं काही होतं इथं.
अच्छा.
पूजा वगैरे त्यांना आम्ही सोडून करीत नाही.
बरोबर.
जी काय अन्नदान होतं आहे, आमची अपेक्षा हीच आहे की कंदुरीवाल्याला अडचण येऊ नये.
अच्छा.
पावसा पाण्याचं, वाऱ्याचं, कावदानाचं त्यांच्या अन्नात पाणी होऊ नये.
बरोबर आहे.
आम्हाला गव्हर्नमेंटतर्फे या सरकार शासनातर्फे आम्हाला काहीतरी एक हॉल म्हणा किंवा त्यांना स्वच्छालय म्हणा किंवा कचरा कुंडी म्हणा, ही काही प्रयत्न प्लेटी टाकलेले ते टाकायच्या ठिकाणी आम्हाला समजा प्लेटी कुठं कंदुरीवाले टाकतात नेऊन, त्याच्यासाठी किंवा एक कचरा कुंडी द्या पाच सहा आम्हाला, किंवा एखादा हॉल शंभर बाय शंभरचा हॉल द्यावे शासनाने आम्हाला.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म.
आमची मदत एवढीच आहे की आम्हाला आम्ही मदत करू शकतो तेवढी करतो करतो कंदुरीवालीसाठी.
हम्म, हम्म.
जे अन्नदान करतात त्याच्यात अशा वाता वातावरणात पाऊस काळ होऊ शकतो, त्याच्यामध्ये अन्नदानामध्ये पाणी होऊ शकतो, त्याला कोणी हात लावू शकत नाही.
बरोबर आहे.
जे काय आम्हाला पंप काकून आहे ती आम्ही पूर्ण त्यांचं मदत आम्हाला आहे पंप काकाची, त्यांना सोडून आम्ही कोणतंही काम करीत नाही.
बरोबर. अच्छा. चल
त्यांचे भरपूर आमच्यावर उपकार आहेत.
ठीक. अ, ज्याला ज्या ज्या भाविक भक्तांना जशा पद्धतीनं मदत करता येईल तो तशा पद्धतीनं या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न सातत्याने करतच असतो. आणि दुसरा म्हणजे पाचपीर यात्रेनिमित्त लाखो भाविक तर आपापल्या दर्शनासाठी, आपल्या देवासाठी, आपल्या दर्गासाठी तर येतच असतो, पण महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून या ठिकाणी यात्रे उत्सवानिमित्त मोठी कुस्ती भरवली जाते आणि कुस्तीसाठी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातील मल्ल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आणि या ठिकाणी बक्षिसाची रक्कम ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळं बर्दापूर यात्रेचं अधिक महत्त्व आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, आंब बर्दापूर.